City News, वसा जनसेवेचा.
अर्थ आणि सांख्यिकी संचालनालयामधील कुटुंबाचा आरोग्यावर होणारा खर्च आणि मिळणाऱ्या सुविधांसंदर्भात सर्वेक्षण केलं जाणार आहे. सदर सर्वेक्षण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सांख्यिकी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत निवडक कुटुंबांना भेटी देऊन माहिती गोळा करण्यात येणार आहे. या सर्वेक्षणाला येणाऱ्या कर्मचाऱ्यांना आरोग्यविषयक सर्व माहिती उपलब्ध करून सहकार्य करण्याचं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केलं आहे. भारत सरकारच्या अधिपत्याखालील राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयाच्या धर्तीवर कुटुंबाचा आरोग्यविषयक होणारा खर्च या विषयावर राष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या पाहणीत महाराष्ट्र राज्यात अर्थ आणि सांख्यिकी संचालनालय सहभागी होत आहे. या पाहणीमध्ये जानेवारी दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत माहिती गोळा करण्यात येणार आहे. रॅन्डम पद्धतीनं निवड झालेल्या कुटुंबांकडून मागील तीनशे पासष्ट दिवसामध्ये कुटुंबाच्या आरोग्यविषयक होणाऱ्या खर्चाबाबत विस्तृत माहिती गोळा करण्यात येते आहे. पाहणीचे निष्कर्ष आरोग्य सेवा क्षेत्रात सुधारणा तसेच केंद्र आणि राज्य शासनाला नियोजनासाठी धोरणे राबवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. सदर पाहणी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये होणार असून या सर्वेक्षणाचा मुख्य उद्देश शासकीय खासगी रुग्णालयातील उपचारांवर होणारा खर्च, कुटुंबाचा आरोग्यविषयक होणारा खर्च, सर्व वयोगटातील लसीकरण, गर्भवती महिलांना मिळणाऱ्या सुविधांचा तपशील इत्यादी बाबींची माहिती गोळा करणे हा आहे. सदर सर्वेक्षणांतर्गत कुटुंबाची निवड एक वर्ष किंवा एक वर्षापेक्षा कमी वयाची मुलं असणारं कुटुंब आणि मागील तीनशे पासष्ट दिवसांमध्ये रुग्णालयामध्ये दाखल असणारी कुटुंबातील व्यक्ती यामधून करण्यात येणार आहे. सदर सर्वेक्षणाच्या निष्कर्षाचा उपयोग आरोग्य सेवा क्षेत्रात सुधारणा आणि सरकारच्या धोरणात्मक निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी होतो. राष्ट्रीय तसेच राज्य पातळीवर प्रभावी निर्णय घेणं शक्य व्हावं यासाठी सर्वेक्षणाच्या माहितीची सत्यता आणि गुणवत्ता अत्यंत महत्त्वाची आहे. कुटुंबांकडून सर्वेक्षणाची माहिती घेणाऱ्या अर्थ आणि सांख्यिकी संचालनालयाच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र शासनाद्वारे नाशिक येथील कार्यशाळेत सखोल प्रशिक्षण देऊन प्रशिक्षित करण्यात आले. अर्थ आणि सांख्यिकी संचालनालयाच्या अंतर्गत अमरावती विभाग स्तरावरील प्रादेशिक कार्यालय अमरावती तसेच जिल्हा स्तरावरील जिल्हा सांख्यिकी कार्यालय तसेच येथील सांख्यिकी सहाय्यक आणि अन्वेषक संवर्गातील कर्मचारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जिल्ह्यातील ग्रामीण भागातील निवडक गावे आणि शहरी भागातील निवडक भागातील रॅन्डम पद्धतीने निवडक कुटुंबांना प्रत्यक्ष भेटी देऊन आरोग्यविषयक माहिती गोळा करतील. या सर्वेक्षणाकरिता घरी येणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना आपल्या कुटुंबाची आरोग्यविषयक माहिती, रुग्णालयात भरती असताना आजारपणावर झालेल्या खर्चाबाबतची योग्य आणि परिपूर्ण माहिती नागरिकांनी उपलब्ध करून द्यावी असं आवाहन जिल्हा सांख्यिकी कार्यालयाद्वारे करण्यात आलंय. City news Buldhana.